शेड भाड्याने देणे आहे. वर्धमान चौकजवळ इचलकरंजी साठ फुटी रस्त्यालगत वीस बाय बत्तीसचे शेड वायरिंग, गारमेंट व इतर व्यवसायासाठी भाड्याने देणे आहे. संपर्क त्र्याण्णव झिरो नऊ एकशे पासष्ट चारशे एकोणसत्तर.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट भरत देवराज जोशी यांना प्रभाग क्रमांक बारामधून भाजपकडून उमेदवारी मिळावी, मतदारांच्याकडून मागणी. भाजप शहर कायदा आघाडीचे अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, भाजप शहर उपाध्यक्ष, दोन वेळा कोषाध्यक्ष, एक वेळा महाराष्ट्र प्रदेश कायदा आघाडी कार्यकारिणी सदस्य, दोन हजार अकरापासून लोकसभा, विधानसभा आणि नगरपालिकामध्ये भाजपने दिलेली जबाबदारी पार पाडणारे, पारीक समाजाचे युवा सात वर्ष अध्यक्ष, शालेय विद्यार्थी यांना शालेय साहित्य वाटप, रक्तदान शिबिर, गुणवंत विद्यार्थी यांना पुरस्कार देऊन सत्कार, गरजूंना आर्थिक मदत, सामुदायिक विवाह, वकील क्षेत्रामध्ये वकील संघटनेचे उपाध्यक्ष, कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ होण्यासाठी सक्रिय सहभाग असलेले ॲडव्होकेट भरत देवराज जोशी यांना सामाजिक कार्याची आवड असल्याने भाजपाने प्रभाग क्रमांक बारामध्ये भरत जोशी यांना उमेदवारी द्यावी अशी मतदारांच्याकडून मागणी होत आहे.